कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोसली कोपला हो वरून राजा ढकुटी झाली पाण्यानं लुटलं धान त्यानं केलं सारं वजा नशिबाच्या पुढं थकला शेतकरी बाप माझा वावरात शिवारात झालं बघा पाणीच पाणी आता तोंडाचा घास गेला पीक गेला ना वाहुनी हमरती गुर धन्याला पाहुनी आक्रोश करी मुका जीव सोडवायला नाही कोणी वाहून गेली जनावर हातबल झाला बल राजा नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा असलं कसलं गिनाल फाटलं रे आभाळ ऊसांनी तर मान टाकली डाळिंबाच गेल डोळ करपली हो मूग मटकी कुठं लावा हा दोन शेतकऱ्याच्या माग लागला या काळ बघा मायबा किती तळमळतोय बळीराजा राजा शिबाच्या पुढ थकला शेतकरी पा माझा हे देवा हे देवा हे देवा तू सत्याजवळ येणार रे 8 महिने झालं प्रत्येकजण कोरोनाच्या भीतीने घरात होता त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी ಶು ಕೂಲ ಅಂತ ನೋತ मापी करा सरकार ऐका एवढं बोल सह्याद्री मी लेख शेतकऱ्याची मांडते गारा ना विनंती माझा नशिबाच्या पुढं थकला